नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सगळ्या माणसांका, पोरांका व्यसनापासून दूर ठेव रे महाराजा. पारंपरिक मालवणी भाषेत गाऱ्हाणे घालत विद्यार्थ्यांची होळी साजरी. बारा गावच्या, बारा वेशीच्या, बारा गल्लीच्या, बारा बावडीचा रखवालदार रे महाराजा, जा काय वाकडा तिकडा इडा पिडा हा ती सगळ्यांवरती दूर कर रे महाराजा, सगळ्या माणसांका, पोरांका व्यसनांपासून दूर ठेव रे महाराजा. अशा मालवणी भाषेत होळी समोर विद्यार्थ्यांनी पारंपरिक गाऱ्हाणे घालत होळी साजरी केली. कल्याण पूर्व येथील सम्राट अशोक विद्यालयात शिक्षणाबरोबर कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध सण साजरे करून संस्कृतीचे दर्शन घडवले जाते. विद्यार्थ्यांनी होळी समोर गाऱ्हाणे घालत भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, अहंकार, क्रूरबुद्धी, व्यसनाचा नायनाट हो अशा आशयाचे पत्रक होळीच्या अग्नीत टाकून दहन केले. तसेच होळी खेळताना प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नका, नैसर्गिक रंगांचा वापर करा, पर्यावरणाचे संतुलन बिघडणार नाही, प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या, असा सल्लाही कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी दिला. संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय, प्राथमिक मुख्याध्यापिका सुजाता नलावडे, गुलाबराव पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय यांनी होळीची पूजा अर्चा करून कार्यक्रमाला सुरुवात केली. सहशिक्षक रामभाऊ बोराडे, संतोष जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने होळी तयार करून रांगोळी काढत कार्यक्रम यशस्वी केला.
बावडीच्या राखवालदार महाराजा,
होय महाराजा.
जा काही वाकडा तिकडा इड्या पिडा हा ती सगळ्यांवरची दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
सगळ्या माणसांका, पोरांका व्यसनांपासून दूर ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
सम्राट अशोक शाळेच्या पोरांनी येडी वाकडी ती जी काय तुझी सेवा केली असा ती मान्य करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
आमच्या शाळेतल्या सगळ्या पोरांका अभ्यास करण्याची, चांगली वागण्याची बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
शाळेत शाळेतल्या सगळ्या अडी अडचणी, संकटा तुझ्या पायाखाली घालून सगळ्यांका सुखी ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.